नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. स्थानिकच्या निवडणुकीचे राजकारण तापले. नगराध्यक्षपदासाठी सर्व पक्षात इच्छुक वाढले. दिवाळी संपताच देऊळगावराजा नगर परिषदेच्या राजकारणाला उधाण आले आहे. नगराध्यक्षपद यंदा अनुसूचित जाती जमाती महिला राखीव झाले आहेत. त्यामुळे सर्व पक्षात इच्छुकांची संख्या वाढली आहे. अनेक छोटे मोठे नेते नगराध्यक्षपदासाठी सर्वपक्षीय कार्यालयात चकरा मारायला सुरुवात केली आहे. कोणत्या पक्षाला कोणाला संधी मिळणार हे सांगणे शक्य नाही. अनेक इच्छुक उमेदवार तयार झाल्याने पक्षातील नेत्याला कोणाला संधी द्यावी हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आघाडी व महायुतीचे झाल्याने उमेदवारीची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारी कुणाला मिळणार हे पाहावे लागणार आहे. काही इच्छुक उमेदवाराची भेटीगाठी आणि प्रचारालाही सुरुवात केली आहे. इच्छुक उमेदवारामुळे नगराध्यक्ष निवडणुकीत जोरदार स्पर्धा निर्माण होणार आहे. यंदा ही निवडणूक देऊळगाव राजासाठी विशेष ठरणार आहे. जनतेच्या थेट मतदानाद्वारे नगराध्यक्ष निवडले जातील असे बोलले जात आहे. आरक्षणामुळे अनेक राजकीय स्वप्न हवेत विरले असून पक्षांतरामुळे राजकीय समीकरणे पुन्हा नव्याने तयार होत आहेत. देऊळगाव राजामध्ये सुरू असलेल्या राजकीय परिस्थितीमुळे पुढील निवडणूक औत्सुक्यपूर्ण ठरणार आहे. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.